यह वीडियो भी काल्पनिक है। पिछले वाले की तरह यह भी इमेजिनेशन में देखिए। इसे कृपया करके दिल पे ना लीजिए कहीं।
हे गाईज, तर आम्ही आलो आहे आता माझ्या मावशीच्या गावाला आणि इथं बघू शकता तुम्ही किती मोठी नदी आहे गोदावरी. आणि इथं बघा माझी बहीण बसली आहे, तोंड दाखव.
हाय गाईज, हाय. अगं तुम्ही बघू शकता अजून आम्ही आंघोळ पण नाही केली आहे, काहीच नाही. उठून डायरेक्ट नदी बघायला आलो आहे.
नदी बघू शकता तुम्ही गाईज, इथं बघा किती छान नदी आहे, खूप छान नदी आहे गाईज. इथं खूप मजा यायला लागली, जसं की आम्ही चप्पल पण नाही घातलंय आणि खूप मजा करतोय नदीमध्ये. आणि इथं बघू शकता तुम्ही माझी बहीण पान पा पाणीमध्ये पाय टाकून बसली आहे. आणि इथं बघा किती छान नजारा आहे, खूप छान आहे. आणि नदी तर बघा किती पाणी भरलंय ह्यात गाईज. ओके, तर आता मी माझा चेहरा पण दाखवणार आहे तुम्हाला. तर नदी बघितली, आता माझा चेहरा बघा. Bye bye.
हे बघा, हा गावातला रोड आहे आणि आता आम्ही चाललोय घरी. इकडं असे घर आहेत, असं गल्ल्या ओळी इकडं, इकडून पण असंच सेम. आणि चालत चालत आम्ही चारशे किलोमीटर आलोय. समोसा खाऊन सगळ्यांचा आराम चाललाय. बैठक बसली आमची. आता पुढं काय खायचं? समोसाची टेस्ट कशी वाटली अनिकेत? कसा वाटतंय समोसा तुला? मीठ आहे का बरोबर? मीठ मीठ आहे का बरोबर? मीठ असं कर. ये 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 बैलगाडी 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 आली बैलगाडी. गावात आम्हाला काय चहा बी काय भेटणार,
आम्ही सगळीकडे चहा शोधतोय गाईज, पण कुठं चहा भेटत नाहीये
बघा चहा भेटत नाही.
आणि इथं थंड पण काहीच भेटत नाहीये.
हो, आणि भेटतंय ते सगळं एक्सपायरच. हा, मग आम्ही मग कसे घेतले होते तीन बाटल्या. स- ते पण कुठलं लोकल होतं काय माहिती, ते पण आठमध्ये एक्सपायर झालेलं. आता दहावा महिना चालू आहे.
आतमध्ये एक्सपायर झालं होतं.
हा, त्याला म्हणलं घे परत, आठमध्ये एक्सपायर झाले.
मग तू त्याला काय बोलला का नाही?
तर म्हणलं, अरे हो, सॉरी सॉरी सॉरी, उद्या आणतो नवीन.
गावातल्या लोकांना असं पाचतात का काय?
कसलं कोलमध्ये पत्ते खेळतोय
मासे आहे तुला इकडं. हा, खायचे का भागवत? मासे ताजे आहेत, खायचे का तुम्हाला?
आष्टीला चालत चालत अख्ख्या गावाला गोलराऊंड मारत आम्ही परत आता घरीच्या दिशेने चाललो आहे.
हळद हळद संपल्यावरच येऊ.
चहाची टपरीला काय आम्हाला भेटलेलं नाही. आता गावाला येडा घालून परत घरी.
लय अवघड झालंय बाबा. असं वाटायला लागलंय कधी आम्ही घरी जाईल.
कुठं घरी? पुण्याला
असं झालंय मला.
पुण्याला, आमच्या आमच्या घरी.
जायचं आता सोमवारी.
समोर आहे.
तुम्हाला काय बोलायचं दोघींना?
सगळे वैतागले.
अब आए ना लाइन पे.
गावात इथं आमच्या फुलांच्या वर्षावात स्वागत झालेलं आहे. दोन्ही बाजूला फुलं सजवलेली होती गुलाबाची.
हॅलो,
दाजींचं खूप मस्त प्रकारे स्वागत झालेलं आहे गाईज.
अरे तुझा आवाज नाही येते मला.
तुम्ही
सुगंध तर एवढा छान फुलाचा होता की नाकातून डायरेक्ट डोक्यातच गेलाय.
अरे इथं रेंजच नाही जिओ.
गजब बेइज्जती है.
एअरटेलमध्ये फाय जी आले का हे विचारतो, सांग आलंय का? फाय जी नाही आलं, टेन जी आले, टेन जी
अरे मी तुला विचारतोय.
टेन्शन नाही गाईज, फिफ्टीन आले, फिफ्टीन.
फिफ्टीन जी आले.
अरे थांब ना, परत घे परत घे परत घे, कॅमेरा आपल्याकडे फिरव,
आणि शाहरुख खान पळत असताना शाहरुख खान पळत आलाय, धूमच आलंय धूमच आलंय धूमच आलंय धूमच आलंय.
कॅमेरा आपल्याकडे फिरव. इथं हिला बी कर कर हिला बी कर. भाऊ गोटा सामने तोंड होते घरात आणि इथं म्हणते फेसवॉश आहे का?
मुझे तो पता ही नहीं था.
नाही हे चुकीचं आहे.
हे काही ठीक नाही, हे काही ठीक नाही.
गोटा साबण आहे तो, बटाटा साबण होता तो.
अरे नाही, भांडाचा होता, भांडाचा होता.
का दाजी? मी घरी पण फेस वॉशच यूज करते आणि इथं पण फेस वॉशच यूज करते, पण इथं
पण जाऊन दे तरी,
नाही नाही नाही, काही चुकीचं बोलते.
नाही भेटला म्हणून जॉन्सन बेबी साबण यूज केली आहे.
अरे जॉन्सन बेबी
जाऊन दे ना, काय काय यूज करणार, स्किन तर तुझी चांगली राहते ना बाहेर.
हा
मला ते भांड्याचं साबण लावते तो.
म्हणजे संपला. मी तर सस्ता सामान लावतो अंगाला, बोल.
सस्ता.
अरे मैं क्या बताऊं मैं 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 क्या बताऊं मैं क्या बताऊं.
दमून घमून आता घरी आलोय आम्ही मस्तपैकी. चला ना तिकडे बसू त्या बाकड्या.
बंद करो, हाथ जोड़ के मैं मैं मोदी साहब से गुजारिश करता हूँ.
रुको जरा, सबर करो.
कोडींना मुंबईला फिरवा, मला फिरतीच्या झुल्यात झुलवा, राया फिरतीच्या झुल्यात झुलवा, अन इश्काचा गुलकंद खिलवा, मला फिरतीच्या झुल्यात झुलवा, अन इश्काचा गुलकंद खिलवा.
हॅलो गाईज, गुड मॉर्निंग सगळ्यांना. सकाळच्याच पारी आम्ही आलो आहे बाटल्या घेऊन. तुम्ही ओळखू शकता आम्ही कुठं चाललोय, पण एक माणूस जो आहे तो बिना पाण्याचंच काम करणार आहे, तो म्हणजे यो. कुठे गेला तो?
तो तिथं बसलाय.
तो तिथं बसलेला माणूस बिना कामाला आले.
तर सगळ्यांनी आम्हाला ऑल the best बोला आणि लागतो आम्ही आता आमच्या पुढच्या कामाला. आता लागणार कॉम्पिटिशन आमच्यामध्ये,
कोणता डोंगर जास्त मोठा होतोय,
कुणाचा डोंगर जास्त मोठा होतोय.
डोंगर माझा मोठा अशा शर्यतीत आम्ही भाग घेतलेला आहे.
येस.
आता भेटूया डोंगर तयार केल्यावरती. गावाकडच्या शाळा, बऱ्याच वर्षानंतर ना शाळेत आलो एखाद्या, खूप मस्त वाटतंय. जुन्या आठवणी तयार झाल्या शाळेमध्ये येऊन. आणि हा आमचा फॅन्ड्री, फॅन्ड्रीची बॉलिंग चालू आहे. हे खूप वर्षानंतर आम्ही बॅटबॉल खेळायला लागलोय. हे गावाकडचे सगळे पोरं आहेत. आणि हे आपले कावासाकी निंजा वन थाउजंड. इथं मॅच भरली आहे पोरांबरोबर, तुम्ही बघू शकता. हे बघा, सचिन तेंडुलकर खेळतो इकडं, इकडं सहवाग करतोय बॉलिंग.
आज आम्ही आलो जिल्हा परिषदच्या शाळेमध्ये क्रिकेट खेळायला. इकडे भाऊ पण घे. तुझं नाव काय? अमन खरात. तुझं नाव काय? हा, तुझं काय नाव आहे?
काय? कृष्णा शेळके. कारण तो दोघांच्या साईज मध्ये डिफरन्स आहे नाही.
थांब ना, दोन मिनिट थांब ना. अरे ब्लॉक चालू, दोन मिनिट थांब ना.
थाउजंड
नाही, डेव्हिड पुत्र आहे रे, डेव्हिड पुत्र आहे, डेव्हिड पुत्र. ए, एवढं असं कसं खेळतोय तू? अरे त्या लहान लेकराला सायकल ढाकला लावली. ए बाळा, तिथे थांब, तिथेच थांब.
बहुत कंफ्यूजिंग. ये कौन से नशे हैं? ये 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 कौन से ये कौन से नशे हैं?
एका बॉलाचा विषय फक्त, एकाच बॉलचा विषय. अरे आलं ना ट्राय बॉल आहे ते ते रॉन खेळताय ते आलंय ना बरोबर त्याच्यात.
म्युझिक. डिसिजन सांगा तुमचा, डिसिजन सांगा. आउट नाही, आउट नाही. अंपायर बोर्ड आउट नाही, आउट नाही. अंपायरने सांगितलं आउट नाही, आउट नाही. हे बघा मित्रांनो, आपल्या गोळेगावचे गँग. सकाळी लाईक करा, शेअर करा.
पिक्चर अभी बाकी है मेरे दोस्त.